नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता रागिनी ही bhumi, मानसी आणि पौर्णिमाला 1000 रुपये देते आणि प्रत्येकी 1000 रुपये दिल्यानंतर ती म्हणते की हे प्रत्येक सुनेला दिलेले 1000 रुपये आहेत आणि या 1000 रुपयांचं काय करायचे असं पौर्णिमा विचारते. त्याच वेळेला तिला ती म्हणते की थांब मी सांगते. तेव्हा मग bhumi देखील म्हणते की हो मला सांगा ना आत्या, तुम्ही हे 1000 रुपये का दिलेत? तेव्हा रागिनी म्हणते की हो सांगते सांगते सगळ्यांना सांगते की हे 1000 रुपये मी का दिलेले आहेत ते. आता तुम्हाला मी एक टास्क अलॉट केला आहे की नाही, तर या टास्कमध्ये मी प्रत्येकाला 1000 रुपये दिलेले आहेत. तर या 1000 रुपयांमधून तुम्ही अशी वस्तू खरेदी करायची आहे ज्याने तुमची पूर्ण खोली भरून निघेल, म्हणजेच प्रत्येकीची जी खोली असेल ती तुम्ही 1000 रुपयाने भरून टाकायची आहे. त्याच वेळेला हा टास्क फारच इंटरेस्टिंग आहे असं सगळेजण म्हणतात आणि रागिनी म्हणते की हो हा सगळा टास्क असणार आहे. खरं तर हा टास्क दिसायला सोपा दिसतोय पण तो फारच अवघड आहे आणि हो यातल्या 1000 रुपयांनीच हे सगळे करायचे आहे. आणि पौर्णिमा याच्यापेक्षा एक पैसाही जास्त वापरायचा नाही, फक्त 1000 रुपये, त्या 1000 रुपयांमध्येच हे काम करायचं आहे. आणि जी कोणी या 1000 रुपयांमध्ये स्वतःची खोली व्यवस्थितपणे भरून टाकेल तिलाच हा टास्क जिंकता येईल. तेव्हा पौर्णिमा म्हणते की 1000 रुपये, 1000 रुपयांमध्ये असं काय येणार आहे ज्याने पूर्ण खोली भरून निघेल? आजकाल आई 1000 रुपयात काय होते? तेव्हा लगेच रागिणी म्हणते की हा गं, तोच तर टास्क आहे पौर्णिमा, म्हणून तर मी म्हटलं ना की तो टास्क दिसायला सोपा दिसतोय पण तो फार अवघड आहे. त्याच वेळेला मग ती म्हणते की या सगळ्यामध्ये आता तुम्हाला टाईम असेल. तेव्हा मग लगेच पौर्णिमा म्हणते की 2 दिवस तरी लागतील नाही. तेव्हा ती म्हणते की 2 दिवस नाही, फक्त 2 तास, 2 तासात तुम्हाला ह्या टास्क पूर्ण करायचा आहे. त्याच वेळेला लगेच आता रागिणीचं ते बोलणं ऐकल्यावर सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा मग आता bhumi म्हणते की 2 तासांमध्ये, तेव्हा ती म्हणते की हो 2 तासांमध्ये ते सगळं करून मला दाखवायचं आहे. मग आता लगेच पुढे रागिणी म्हणते की चला कामाला लागा, तुमच्या हातात फक्त 2 तास उरले आहेत, your time starts नाव. तेव्हा रागिणी म्हणते की खरंच मला आता याच्यात फार मजा येणार आहे. आजी म्हणते की रागिणी माझी मुळात आहेच हुशार, खूप चांगला टास्क निवडून काढलाय तिने. bhumi म्हणते की ठीक आहे बघूया आपण काय होतं ते. तेव्हा ती म्हणते की अगं इथे बोलण्यामध्ये वेळ घालवू नका, जा तुम्ही तुमच्या तयारीला लागा. आणि हो अथर्व आणि aakash दोघांनीही तुमच्या बायकांना मदत करायची नाही, हा फक्त बघायचं आहे. तेव्हा मग ते दोघंही हो असं म्हणून जातात. नंतर आता आजी म्हणते की बघूया आता या काय करतात ते. तेव्हा मग रागिणी म्हणते की हो ना. आजी म्हणते की खरंच चांगला टास्क शोधून काढला आहेस तू. आणि त्यानंतर रागिणी म्हणते की हो ना अगं या सगळ्यांना असं कामाला लावायचं होतं, म्हणजेच कसं आहे ना त्यांना कळेल ना की त्या किती पाण्यात आहेत त्या.
त्याच वेळेला वेदांगी म्हणते की काही होऊ दे, पण मला मात्र भूमीला जिंकूच द्यायचं नाही. इथे पौर्णिमा तिच्या रूममध्ये टेन्शनमध्ये असते. ती विचार करते की काय करू मी, या 1000 रुपयांमध्ये काय येणार आहे, मला ना खरंच कळत नाही. या आईंनी असला कसला टास्क दिलाय आणि द्यायचा तर सोपा तरी द्यायचा ना. इथे जर माझे अभिजित असते तर त्यांनी नक्कीच काही ना काहीतरी आयडिया सुचवलीच असती, पण तेही इथे नाही आहेत. काय करू ना, मला खरंच काही सुचत नाही. या 1000 रुपयांचं मी काय करणार? तेव्हा मग ती म्हणते की शिट, काहीतरी आयडिया सुचली पाहिजे, नाहीतर मला मग हा टास्क जिंकता नाही येणार. ती भूमिताई जिंकेल, मला कळत नाही खरंच मी काय करू. नंतर मग आता bhumi ही लॅपटॉपवर काहीतरी करत असते. aakash म्हणतो की bhumi हे काय करतेस काय तू, अगं तुझ्या टास्कला किती वेळ राहिला आहे बघ. तेव्हा मग ती म्हणते की तेच काम चालू आहे माझं aakash, जरा तुझा फोन देतोस प्लीज. तेव्हा तो म्हणतो की का गं, काय करतेस तू? तेव्हा ती सांगते की अरे ॲक्च्युली आपल्या मोबाईलमधले फोटोज घेते आपल्या फॅमिलीची. कसं आहे ना, मी काय करणार आहे तर ना आपले जे घर आहे ना, आपली रूम, ते पूर्ण आपल्या फॅमिली फोटोजनी भरून टाकणार आहे आणि त्याच्यासाठीच हे सगळं काम चाललं आहे आणि मी ते फोटो फ्रेमवाल्याला कामही दिले. aakash म्हणतो पण अगं याच्यासाठी तर जास्त पैसे लागतील ना. तेव्हा मग ती म्हणते की अरे ॲक्च्युली हे सगळं पेपरवर प्रिंट करून घेणार आहे मी. आणि वेदांगी हे सगळे ऐकत असते. नंतर aakash म्हणतो की वा bhumi, मस्त आयडिया आहे आणि ही आयडिया ना फक्त तुला सुचू शकते. तेव्हा bhumi म्हणते की हो ॲक्च्युली ना हे सगळं ना फार खर्चिक जाणार होतं, म्हणून मग मी त्याला सांगितलं की पेपरवर जे हार्ड पेपर असतील त्याच्यावर प्रिंट काढ, म्हणजे कसं आहे ना सगळं आपलं काम आपल्या बजेटमध्ये होईल 1000 रुपयामध्ये. तेव्हा मग आता aakash म्हणतो की ग्रेट, मग खरंच मस्त आहे ही आयडिया तुझी, तुला कमालीची आयडिया सुचली आहे असं म्हणून ती म्हणते की हो हो, आता आपल्याला ह्या एका तासामध्ये हे फोटोज येतील, पुढचे 1 तास हे फोटोजमध्ये जातील लावण्यामध्ये. नंतर इथे मानसी पण टेन्शनमध्ये असते. ती म्हणते की काय करू या 1000 रुपयाचं, कसे या सगळ्याला व्यवस्थित करू, मला कळत नाही. नाही म्हणजे आता या 1000 रुपयाचं कसं करणार मी. अथर्व आल्याबरोबर त्याला मिठी मारून इमोशनल करत म्हणते की अथर्व यार मला काहीतरी सांग ना, मला काहीतरी हिंट दे ना, मी काय करू, मला खरंच सुचत नाही मी काय करू. तेव्हा अथर्व म्हणतो की हे बघ मानसी, हा फेअर गेम आहे आणि या गेममध्ये कोणीही जिंकलं तरी चालेल, पण कोणीही चिटिंग करायची नाही. काय सांगितलं आईने की कोणीही काही करायचं नाही आहे मदत. तेव्हा मग आता ती म्हणते की ठीक आहे, नको करूस मदत. आणि मग तो तिला चिडवून जातो. तेव्हा ती त्याला आता मारत सुटते. नंतर भूमीने सांगितलेला पेपर्स तो फोटो फ्रेम म्हणजेच दुकानवाला घेऊन येतो आणि मग आता तो त्याची गाडी पार्किंगला लावतो आणि तेवढ्यातच वेदांगी धावत सुटते आणि तो जेव्हा जिना चढत असतो तेव्हा वेदांगी तिकडचा कारंज्याचा जो कॉक असतो तो चालू करते आणि त्या कारंज्या सगळं पाणी हे त्या माणसावर आणि फोटोंवर उडतं. तेव्हा तो म्हणतो की बापरे, जर फोटो व्यवस्थित आले नाहीत, भिजलेत तर त्या मॅडम ओरडतील, त्यापेक्षा मी दुसरेच फोटो फ्रेम करून घेऊन येतो.
आणि वेदांगीचा प्लॅन आता वर्क झालेला असतो. bhumi म्हणते की काय झालं, हा माणूस अजून कसा आला नाही, इतक्यात तर यायला होता, आता माझ्याकडे फक्त अर्धा तासच उरला, या अर्ध्या तासात काय करू मी? तेव्हा ती त्याला फोन लावून विचारते की दादा काय झाले? तेव्हा तो म्हणतो की ॲक्च्युली मी तुमच्याकडे येतच होतो, पण कारंजाचं पाणी अचानक चालू झालं आणि सगळे फोटो भिजले, म्हणून मी रिटर्न जातोय. bhumi विचारते की किती वेळ लागेल? तेव्हा तो म्हणतो की अजून तरी 1 तास लागेल आणि यायला 15-20 मिनटं. मग आता bhumi म्हणते की मी काय करू, 2 तास संपलेले असतात, पुन्हा सगळेजण जमलेले असतात आणि मग आता भूमीला भीती वाटत असते की आता नेमकं काय होणार. वेदांगी म्हणते की या दोघींमधली कोणी जिंकली तरी चालेल, पण मला bhumi तर जिंकायला मुळीच नको आहे, तसेच मी केलेलं आहे. तेव्हा रागिनी म्हणते की काय गं मुलींनो, तुमचे चेहरे असे का पडले आहेत? तेव्हा मग आता मानसीला ती म्हणते की काय केलं आहेस दाखव. मानसी म्हणते की नाही, हे घ्या आई 1000 रुपये, मला ना काही सुचलं नाही. तेव्हा अथर्व म्हणतो की मला तर वाटतंय हिला ना भूमिताईशी कॉम्पिटिशनच करायची नव्हती म्हणून हिने असं केलं. त्याच वेळेला मग ती म्हणते की नाही, अरे मी सुचण्याचा प्रयत्न केला ना, पण नाही झालं काहीच. पौर्णिमा 1000 रुपये घालून बसलेली असते आणि त्यात तिने काहीही केलेलं नसतं. मग आता लगेच रागिनी म्हणते की काय गं, पैसेही घालवलेस आणि काही केलेस पण नाही. त्यानंतर bhumi म्हणते की माझंही तेच झालंय, माझा पहिला प्रयत्न फसला, मी केला होता प्रयत्न. तेव्हा रागिनी म्हणते की काय bhumi, तुझंही तेच झालंय, काय म्हणायचं, म्हणजे कोणी टास्क पूर्ण करू शकली नाही. तेव्हा bhumi म्हणते की नाही आत्या, ॲक्च्युली माझा पहिला टास्क फसला होता, पण माझा दुसरा टास्क तर व्यवस्थित झालेला आहे. आता हे ऐकल्यानंतर दुसरा प्रयत्न माझा फसला नाही हे ऐकून वेदांगीला धक्काच बसतो. ती म्हणते की मला दुसरी पण त्यानंतर लगेच आयडिया सुचली. तेव्हा रागिनी म्हणते की चला तुझ्या रूममध्ये चल bhumi, बघूया काय झालं ते. आता सगळेजण हे भूमीच्या रूममध्ये जायला लागतात. bhumi म्हणते की जरा इथेच थांबा हा, मी एकच मिनटात येते. bhumi आता येते आणि तिथे असलेला जो दिवा ती लावते तो दिवा ती पेटवते आणि त्यानंतर मग आता रागिनी आणि बाकीच्या सगळ्यांना ती मागोमाग यायला सांगते. आणि त्याच वेळेला bhumi म्हणते की जरा सगळ्यांनी इथे बसा. ती आजी आणि रागिनीला तिथेच बसवते आणि नंतर तो दिवा पेटवल्यानंतर उजेड मंद प्रकाश यायला लागतो. तेव्हा सगळेजण त्यांना आरशात दिसत असतात. तेव्हा bhumi म्हणते की तुम्ही सगळ्यांनी आता समोर बघा आरशात, हे माझं एकत्र कुटुंब आहे आणि या माझ्या एकत्र कुटुंबाने मी माझी रूम भरून टाकली आहे. आता या आयडियाने आता रागिनीचा चेहराच पडतो. ती म्हणते की काय ना, माझं कुटुंब म्हणजेच माझं जग आहे आणि माझं जग हे म्हणजे रूम, मग ही रूम मी माझ्या जगाने म्हणजेच माझ्या कुटुंबाच्या माणसाने भरून काढली आहे. असं म्हणतात की कुटुंबामध्ये एकमेकांमध्ये प्रेम हवं, विश्वास हवा, समजूतदारपणा हवा, प्रेम, जिव्हाळा सगळं काही त्या कुटुंबात असतं. तर हे माझं सुखी कुटुंब आहे आणि या कुटुंबात माझं प्रेम जिव्हाळा आहे. तेव्हा मानसी आणि म्हणते की वा, खरंच खूप छान आयडिया आहे ही, खरंच खूप मस्त आहे मनुताई, आम्हाला हे सुचलंच नाही असं ती म्हणायला लागते. त्याच वेळेला मग आता bhumi म्हणते की हो, हे सगळं माझं आहे आणि हे माझं विश्व मला असंच माझ्यामध्ये सामावून ठेवायचं आहे, म्हणूनच मी हे सगळं केलं आहे.
तेव्हा आता लगेच पुढे आजी म्हणते की खरंच bhumi ही तुलाच आयडिया सुचू शकते हां. तेव्हा आता लगेच ती म्हणते की एक मिनिट थांबा हां. आणि ती म्हणते की हा जसा चाफा आहे ना, त्या चाफ्यासारखा माझा सुगंध माझ्या रूममध्ये दरवळला आहे ते म्हणजे माझ्या कुटुंबामुळेच, आणि माझं कुटुंब हे माझ्या एकत्र आहे म्हणूनच मी काहीही करू शकते, कुठलाही टास्क जिंकू शकते आणि तुमच्यामुळेच माझ्या सगळ्या गोष्टींना अर्थ प्राप्त झाला आहे. म्हणून मी आज सगळ्यांना सांगते की माझं कुटुंब मला खूप आवडतं. आणि bhumi हे बोलल्यावर सगळ्या जणांना खूपच आनंद होतो. bhumi म्हणते की माझा पहिला प्रयत्न होता ना तो असा होता की मी फोटो फ्रेम बनवून घेतली होती. फोटो फ्रेम म्हणजे आपल्या फोटो कोलाज करणार होती आणि त्या अख्ख्या रूमभर राहणार होती. पण माझा प्रयत्न फसला. फसला म्हणजे आपल्या इथे कारंजे लावलं कोणीतरी आल्यावर त्या माणसाला, म्हणूनच ते फोटोज भिजले गेले आणि तो पुन्हा निघून गेला. तेव्हा मग आता aakash म्हणतो की हो bhumi काही असो, पण पहिल्या ह्याच्यातून तू दुसऱ्या टास्कमध्ये खूपच छान काम केलेले आहेस आणि हो bhumi तू जिंकली पण आहेस असंच आम्हाला वाटतंय. आता आत्या काही तो तिचा निर्णय सांगेल, पण खरंच खूपच छान तुझ्या डोक्यातून ही कल्पना एकदम भन्नाट निघाली आहे. त्याच वेळेला मग आता आजी म्हणते की हो मग सून कोणाची आहे, माझ्या भूमीच्याच डोक्यामध्ये अशा काहीतरी भन्नाट आयडिया येऊ शकतात, नाहीतर काहीच नाही. मग आता आजी म्हणते की पण मला कळत नाही हे सगळं कसं घडलं असेल. बरं ते सगळं जाऊ देत, आता तुम्ही झोपा असं आजी म्हणायला लागते. नंतर आजी म्हणते की रागिनी, एक पहिल्याची गोष्ट होती, एक जी बाई असते ती आपल्या सुनांना एक एक रुपया देते आणि म्हणते की याच्यात पूर्ण सामान भरून आणा. तेव्हा मग ती काय करते तर पंते पेटवते आणि पूर्ण घरभर पंतीचा प्रकाश करते आणि त्या रुपयामध्ये पूर्ण पंत्या भरल्यानंतर ती म्हणते की माझं घर हेच माझा प्रकाश आहे आणि हीच गोष्ट भूमीने ऐकलेली असावी म्हणून ती आज हे करू शकली. आणि हो, घरातल्या सुनेने असंच भूमीसारखं संसारक्षम आणि संस्कृती जपणारी असायला हवी आणि तशीच आपली bhumi आहे याचा मला अभिमान वाटतो असं म्हटल्यावर आता सगळेजण भूमीसाठी टाळ्या वाजवतात. मानसी अथर्व म्हणतात की खरंच भूमीताई खूपच ग्रेट, खूपच छान. आता भूमीचं कौतुक होताना पाहत वेदांगी आणि रागिणीचं डोकंच दुखायला लागतं आणि दोघीजणीही आता पुन्हा त्या बाबतीत चिडचिड करू लागतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सगळेजण हे बाहेर निघून चाललेले असतात. इतक्यात aakash आता भूमीला धरतो आणि म्हणतो की वा bhumi, कसली भन्नाट आयडिया सुचले का तुला, फक्त ना ही आयडिया तुला सुचू शकते, कमाल कमाल आहेस तू, ग्रेट आहेस असं म्हणून तिचे तो गालगुच्चे घेत असतो. तेव्हा bhumi म्हणते की अरे aakash. तेव्हा aakash तिला मिठी मारतो आणि म्हणतो की खरंच खूप छान, इथे बस तू. तेव्हा bhumi म्हणते की खरं aakash, तुझ्या प्रेमामुळेच मला ही आयडिया सुचली. तेव्हा aakash म्हणतो की गप हा, काही बोलू नकोस, उगाच मला द्यायचं म्हणून काही क्रेडिट देऊ नकोस, ही सगळी मुळात कल्पनाच तुझी आहे, खरं तर पहिली कल्पना माझी होती, पग हा चाफा आहे तो तुझ्यासाठी, हा सुगंध असाच आपल्या मनात प्रेमाचा दरवळत राहो याच्यासाठी असं म्हणून तो तिला चाफा देतो. आणि bhumi म्हणते की एकच मिनिट थांबा aakash, मी पटकन जाऊन येते. आणि bhumi जिंकलेली असते म्हणून आकाशला खूपच आनंद झालेला असतो. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता वेदांगी भूमीला म्हणत असते की माझं आकाशवर प्रेम आहे आणि त्याला मिळवण्यासाठी मी काहीही करू शकते, मी वाटेल त्या धराला जाऊ शकते आणि म्हणूनच मी हे करते. आणि ती प्रचंड चिडलेली असते.
त्यावरच आता bhumi म्हणते की हे बघ वेदांगी, प्रेम असतं ना ते मिळवावं लागतं, कमवावं लागतं, ओरबाडून कधीही कोणाचं प्रेम मिळत नाही, लक्षात ठेव. त्याच वेळेला आता वेदांगी म्हणते की बस कर, मला हे तुझं काहीही ऐकायचं नाही. तेव्हा bhumi म्हणते की तुला ऐकायचं नसेल तर नको ऐकूस, पण एक गोष्ट कायम लक्षात ठेव, माझ्या आणि माझ्या aakashच्या मध्ये येण्याचा प्रयत्न अजिबातच करू नकोस. त्याच वेळेला मग आता वेदांगी म्हणते की हे बघ, काही झालं ना तरीही aakash हा माझाच आहे. आणि ती म्हणते की तुझा aakash हा कधीच होऊ शकत नाही, कारण तो माझा नवरा आहे. असं म्हणून वेदांगी आता तिच्यावर हात उचलायला जात असताना bhumi तिचा हात धरते आणि म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव, आता तू या घरात राहायचं नाहीस, निघ इथून, या घरातून निघून जा, असं आता bhumi हक्काने वेदांगीला म्हणते. आणि हे ऐकून वेदांगीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर इथे bhumi किचनमध्ये काम करत असताना aakash येतो आणि मागून तिला धरतो आणि आता तिला हेल्प करू लागतो. ते पाहून भूमीला खूपच रोमॅन्टिक वाटतं. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.